महादेव.
जय महाकाल, जय शिव महादेव, जय शिव शंकर, हर हर महादेव, ओम नमो पते पार्वती, हर हर महादेव.
आयटमचा फोन आले इकडं. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी तुम्ही कसे आहे सगळ्यांना सांगा कमेंटमध्ये नक्की. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करा. न तसं तुम्ही पाठीमागे बघू शकता बांगड्यावाला आल्या, बांगड्यावाला. हा ना आता ये बायकोनी जे जे केले ते लागत होतं घेतला तिने. तर मी चालले आता company मध्ये चालले. company मध्ये तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, कारण की नवीन काहीतरी बनले आमच्या company. ये देखो मर्दा काम पे निकला है. हाँ, काम पे जाने के बाद कैसा लगता है?
बढ़िया लगता है.
हमारे के जैसा नहीं लगता ना?
नहीं, हमारा काम वैसा ही नहीं है.
नहीं ना? <laughs> हे पण चालला कामावर ना, मी पण चाललो कामावर.
हमारा काम
तुम्हाला दाखवता ना व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत, व्हिडिओ नक्की बघा. आज काय भरपूर चांगला चांगला तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. हा का, आज जाऊन नाश्ता वगैरे करता, कारण की व्हायले लेट म्हणा अगोदरच, कारण की लेट उठलो आज झोपून. शाय माहिती आहे ना, सकाळी उठायला कटाला येते. तुला कसं वाटतं? बरोबर आहे ना?
आता उभा ताप आली का?
ताप आले याला, शनिवार आहे, संध्याकाळी पण ताप सगळा बाहेर काढू आपण. चला नाश्ता करता, जसं तुम्हाला company मध्ये भेटता. ये देखो नाश्ता मेरा आ गया है. सुबह का नाश्ता जैसलमेर में. या बुर्जी बुर्जी मस्त करा केले. वापा दिसता का तुम्हाला? नाही ना? या <laughs> नाश्ता करता, या नाश्ता. असंच पहिले पका टाइम होले ना, अजून इशा ट्रॉफिक हे बघ, ट्रॉफिक गौरी आहे. काय बोलायचं आता, शेट वाटतं पाठ काढील वाटतं माझी पाठ. सकाळचं वातावरण बघा बरं भारी वाटतं एकदम खतरनाक ना, एकदम कालोख शीक पडले, जसं काही पाऊस पडणार आहे. जवळ मौल आहे, जवळ मौल. बाकी मजा येते आहे. ट्रॉफिक जाम होती, कसा बिसा निघलो. दोस्तों यहाँ पे देख सकते हो एक ही छुट्टी है भाई, इकतीस का महीना दस छब्बीस दिन भर चुके हैं. इस बार पेमेंट बहुत बढ़िया आने वाला है. अभी मैं जरा बैग भी रखता हूँ और मिलता हूँ आपको और दिखाता हूँ company का पूरा आपको मटेरियल क्या क्या बनाया है ना, क्या क्या नहीं बनाया. Wait and watch.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
महादेव.
जय महाकाल, जय शिव महादेव, जय शिव शंकर, हर हर महादेव, ओम नमो भगवते पार्वती, हर हर महादेव.
चालले ना बाकी चालले केदारनाथ चालले भाऊ लोक, केदारनाथ चालले.
येते का बाबा तू?
चल तुम्हाला दाखवतो आता company मध्ये काय बनले आणि काय नाही आमचे. कारण पहिले तुम्हाला दाखवलेला जरा वेगळा काम होता, आम्ही काय काम करत होतो ते तुम्हाला दाखवलेला. यावेळी जरा वेगळा सीन आहे, तुम्हाला वेगळा सीन दाखवतो मी आज. तर स्टार्टिंग कशा करू त्या समजे नाही. इथे आली जरा मटेरियल वेगळा लावले, दाखवू का तुम्हाला? इथूनच बघा, हे बघा दिसते काय पूर्ण काय बोलता नीला डक्टिंग. हा डक्टिंग बघू शकता, कारण की विषय जरा वेगळा होणार आहे. अभिषेक जय श्रीराम. हा ते बघू शकता पूर्ण पारपर्यंत आमच्या ते साईडला ऑफिस आहे, त्या ऑफिस पर्यंत पूर्ण एसीचा का पूर्ण एसी. अजून आतमध्ये पण भरपूर काय काय बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो त्याला मस्त वाटेल, कारण की काहीतरी नवीन येते आमच्या company त. पहिलीची कामं जरा वेगळी होती, आताची कामं जरा वेगळी असतील. आणि याची कॉस्ट चांगली तर तुम्हाला खरं वाटेल की नाही माहीत नाही म्हणा, तर सांगीन नंतर तुम्हाला. पहिले बघून घ्या, मग नंतर तुम्ही सांगा नक्की बरं वर्थड आहे का नाही. वर्थड म्हणजे बिना आपण हिसाबच लावू नाही शकत. बघ किती एसी आहे बघा ना. मेन काम इथे आहे का? मेन काम इथे आहे, तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन पण दाखवतो तुम्हाला. मजा दाखवतो चला, मी मजा घेत असंच म्हणजे मजा करीत राहतो. चल ये, दाखवणार मजा. ये खाली, ये खाली, ये खाली, खाली ये, खाली ये.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
बघा ना पॅकिंग एकदम काम पच्चीस केले, बाकी काही पण बोलू शकता. याचा सेन्सर दाखले ना, आहे आहे हे बघ चालू आहे बघ, खोलला खोलला बघू शकता. चला आतमध्ये आता. हो बाय, ओ my God. म्हणजे बघू शकता एसी बघा किती मोठे लावले काम पच्चीस ना. नाही तसेच आमच्यासाठी गाडी आल्या. काय बोलता याला, मला तर वाटतं पिपेड्या बोलता ना, पिपेड्याच तसंच काहीतरी बोलता नाही का? मला तर त्याचं वाटतं पिपेड्या बोलता. तेव्हा पूर्ण रूम दाखवता, असेच रूम असं चार का किती रूम बनणार आहे. आली हे सगळं फक्त पायलेट ठेवल्यान, थर्माकोल ठेवले. याच्यानंतर वेगळा सामान राहील सगळा भारीवाला कॉस्टली माल. ही इकडे एक एक लावलेली आहे अशी तीस तीस टनाची एक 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 तिकडं ही बाई एक ये साईडला एक दरवाजा, अलमारीचा दरवाजा बघ ह्यो. <laughs> अलमारीचा दरवाजा हे लॉक आहे ना हल्ली.
च्या मायला खोल करे खोल ना यो यो आता समजलं कसं खोलतात. असा असा हो बाय. यो बघू शकता रूम. आवाज बघितला कसा घुमतोय. हे कोई तो है. कोल्ड रूम राहणार आहे हो. माय कधी पाच सेल्सिअसवर राहणार आहे, पाच या चार सेल्सिअसवर राहील. याच्यामध्ये सर्व कॉस्टली माल राहणार आहे. आवडी मेहनत करी घेतले, काय बोलायचा आता विषय आहे का. टर्बोकुल निघतं इथे भीती वाटायला लागली आता म्हणा. हा त्यांच्या चाव्या असताना शंभर टक्के चालवली असते आपण, मजा घेतली असते आपण. आता चावी नाही आहे इथं, दाखवलं असं तुम्हाला चालवून मजा येते चालवायला. बाकी चला जाता बाहेर जाता आता जरा बघितलं असेल तुम्ही. ए लाईट बी नको बंद करू. बाकी तिजोरीची चावी बघ, तिजोरीची चावी.
जय श्रीराम.
जय श्रीराम भाई. बघ हे ये ये बंद चालू कर जरा. हे पण ऑटोमॅटिक आहे बघ, असा खतरनाक आहे. नीचे ले नीचे ले. ये देखो काम पच्चीस ना फुल खर्चा केले, फुल खर्चा. त्याचा टायटल आणि थंबनेलवर तुम्हाला समजलं असेल किती खर्चा केले ना किती नाही. हाँ अभी वो ओपन करा क्या वो वाला जो उठा दे अपन गाड़ी का. घाबरला घाबरला. तिकडे काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. फुल जोरात. ए चांगली कामं करा मामा, चांगली कामं करा. हा का कोण कपिल पाटील जिंकल ना? नाही कपिल पाटील. फुल विरोध चालू असता ना, फुल विरोध. कपिल पाटील जिंकल, मी फक्त एकटा समर्थक कपिल पाटील. यावेळी सगळी बाल्या आमा जिंकून दे, काय हरकत नाही, पण कपिल पाटील जिंकून दे. कमल बोलते कमल वही आणा मागताय. तर म्हणजे तुम्हाला एक सांगायची गोष्ट झाली की म्हणजे माझी एक व्हिडिओ होती बघा आपली इथूनची वज्रेश्वरीची. तिथं मी जाता जाता पाऊस पण पडत होता आणि माझा मित्र भेटलेला सारंग म्हणून. तर त्याचीच आपण जरासं बोलू, कारण की भरपूर वर्ष झालं आपल्यासोबत काम करत होता. आता तो म्हणजे त्यांचा आज जाणार कॉन्ट्रॅक्ट संपलाय म्हणजे मग तो आता दुसऱ्या जागेवरती जाणार आहे. तर त्याच्याशी आपण थोडासा बोलू नाही का, कसा एक्सपिरियन्स होता इथूनचा, काय कसं काय होतं इथूनचा, व्यक्तिमत्व कसं होतं, म्हणजे इथूनची लोकं कशी होती, त्यांचं काम कसं होतं, बॉन्डिंग बॉन्डिंग नाही का. चला आता विचारू आपण.
खरं तर खूप वाईट वाटतंय सोडून जाताना, कारण की इतक्या वर्ष आम्ही इथे काढली, सात वर्ष आम्हाला झाली इथे. खरं तर या तुमचा सगळ्या स्टाफचा सपोर्ट होता म्हणूनच आम्ही इतकी वर्ष कंप्लीट करू शकलो. तुम्ही जर नसते तर आम्हाला हे कंप्लीट करणं शक्य नव्हतं. तर आता खूप वाईट वाटतंय, तुमची एवढी साथ होती आम्हाला. सोडून जाताना खूप वाईट वाटतंय, पण आता जावं तर लागणार आहे. पण काय करणार आता, शेवटी खूप वाईट वाटतंय मनाला, पण आता शब्द नाही आहेत माझ्याकडे आता बोलायला. तुम्ही किती सपोर्ट दिला आहे, तुमच्या तुमच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो आहे. तुम्ही आम्हाला प्रत्येक म्हणजे सुखदुःखात आम्हाला साथ दिली आहे. आमच्या अ, जे पण काय काम असेल, ऑफिस वर्क असेल, त्याच्यात तुम्ही आम्हाला मोलाची साथ दिली, त्याबद्दल तुमचा thank you व्यक्त करतो.
न बाकी पोरांच्या बद्दल केव्हा
बाकी पोरं म्हटले तर पोरं एकदम सपोर्टिव्ह आहेत, एकदम प्रत्येक कुठलं पण काम असू दे एकदम नाही म्हणणार नाही, प्रत्येक कामात ते आम्हाला साथ देणारच. सुपरवायझर टीम म्हणा, ऑफिसची टीम म्हणा, प्रत्येक वेळी आम्हाला त्यांनी साथ दिली, आम्हाला सांभाळून घेतलं.
जे आपली पोरं काम करतात म्हणजे त्याने असं केव्हा भेदभाव केले की नाही बाबा तू?
त्याबद्दल नाही नाही नाही, असं भेदभाव त्यांचा कधी भेदभाव मला वाटलंच नाही. सगळे आपल्या घरचे म्हणजे आपले सगळे एक एक कुटुंब आम्हाला वाटलं आहे. त्यामुळे सो थोडं सोडून जाताना थोडं वाईट वाटतं, पण आता शेवटी नाईलाज आहे, आम्हाला जायलाच लागेल. पण आम्ही सोडून गेल्यावर त्यांची आम्हाला उणीव प्रत्येक वेळेस भासत राहील, त्यांची आम्हाला खूप वेळ आठवण येत राहील.
बाकी आम्हाला पण तुझी बाई आठवण येतच राहील, तसं आपण कॉन्टॅक्ट मध्ये तर राहणारच आहो नाही का.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्की, हो नक्की.
बाकी माणूस एक नंबर आहे, बाकी सारंग भाई एक नंबर माणूस आहे बाकी.
एक नंबर माणूस आहे आपण, खूप लाईक करतो मी याला, याचे व्हिडिओ पण खूप.
<laughs> आता लगीन कर बोलू माझे.
करू करू लग्न केल्यावर सगळ्यांना बोलवणार, सगळ्या ऑफिस स्टाफला बोलवणार.
हा आता लगीन कर, बाकी लग्न व्हायचं बाकी आहे.
हो
व्हिडिओ कोणी बघत असेल चांगली पोर भाई, शिकले विकले फिट शिकले की ना, आली चाळीस हजार तरी पगार घेते भाई नाही का. असेल तर भाई कमेंटमध्ये टाका लगेच, हा बाबा मी तयार आहे म्हणून ना का. तर चला आता म्हणजे थोडंसं काम करतो तुम्हाला आता मी टी टाईममध्ये भेटता, टी टाईममध्ये तुम्हाला एक गोष्ट दाखवता, तू बोललेला तीच गोष्ट दाखवा जाऊ ना.
हो नक्की.
बाईची इच्छा होती की पहिलं मी एक व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये बोललेलो, म्हणजे मी बोललो ना तर ह्यो बोललेला की बोलतो तू दाखव म्हणून, तसंच आज तुम्हाला दाखवता काय विषय आहे ना काय नाही.
हम्म.
एक गोष्ट ती पण आहे ना, अजून एक गोष्ट आहे ती पण दाखवेन तुम्हाला. तर चला झाले आमचा टी टाईम झाले. टी टाईमचा म्हणजे आम्ही चालले आता नाश्ता करा. तुम्हाला मगाशी बोललो नाही काहीतरी दाखवता म्हणून, म्हणजे मी ते घरीच केला नाश्ता, तुम्ही बघितला असेल, पण तुम्हाला दाखवणे खातीर आता चालले हो.
फेमस नाश्ता भेटतो आमच्या इथं, इडली, वडा, डोसा.
हा त्यांचं
मसाला डोसा.
साऊथ इंडियन आहे यो अण्णा, म्हणून त्याचा फेवरेट आहे मसाला डोसा.
अण्णा मसाला डोसा तर दाखवतो तुम्हाला. आपलाच गाववाला आहे भाई, गाववाल्यांची तरक्की आपल्याला शंभर टक्के.
टेस्ट बघा, टेस्ट एकदा खाऊन.
यो मोठा का, यो मोठा ना ना तो बारका.
हा मोठा आता बारका.
मोठे भावासनी भाई इडली डोसा ना, बारके भावासनी मुंडी डाल बिंडीला मटन चिकन बिकन नॉनव्हेज सगळा एक नंबर बनवता बाकी.
नॉनव्हेज.
त्या दाखवायला पण बघू जमलं तर जाऊया आपण. त्या दाखवतो तुम्हाला आता ना. तो तू खिला रहा ना मेरे नाम से क्यों खिलाएगा भेंडी. हे बघू शकताय बघा तो ईश्वर ए जे ना.
ए तू खिला भाई, संडे के नाम तो चार पिला दे.
अरे तू
हाँ बोल साला.
हाँ चल, हाँ खिला खिला, तू खिला रहा ना मेरे को.
मेरा बात नहीं है, तू खिला अभी.
चुप चुप. ये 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 ईश्वरदा. हे भाई आमचा ईश्वरदा का पिंपलास गावचे ईश्वरदा यांची कॅन्टीन आहे या का बघूया.
डबल पगार ना याला.
एक मेंदू एक दाल वडा.
अरे सर भाई दे ना तू.
बाईची नाटका बघ. दाल बराबर डाला क्या? ये देखो चलते हुए बाबो. परदा मामा तुम्ही एकट्याने जोर घेतले काही बघ पण नाही इकडं. हा डर दिसते वाटते आली. हा आम्ही घेतो ना, तुम्हाला दाखवता का काय काय आम्ही ऑर्डर केले त्या. मी एक वडा घेतले, दाल वडा ना एक मेंदू वडा घेतले, हा प्लेट घेतले, यांना एक दिले, म्हणजे यांचे हे पण तेच घेतील ना रे.
हा प्लेटच.
बस खाताव ना भेटताव तुम्हाला या. बाकी लागते भारी, कारण मी काय म्हणजे नाश्ता करीत नाही, कारण की मी माहिती घरच्यात करून येतो, दरवेळेस घरच्यात करून येतो. आज तुमच्यासाठी खास समजलं ना. चालेल चालेल. अशा प्रकारे आम्ही नाश्ता केलेला आहे. भाई नाश्ता कसा होता?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. हा एक नंबर ना, जाम भारी लागला, एक नंबर. म्हणजे तसं वाटणारच नाही की आपले म्हणजे आगरी माणसाने बनवलेलं. काय आगरी माणसांचं कसं काम असे माहिती आहे ना की आपल्याला मटण मच्छी बिच्छी या आपला खाना असते. हे असे हे कन्न कंची लोक आहे, कन्न साऊथ इंडियनच करतात नाही की लोक.
साऊथ इंडियन,
बाकी हा फेल शंभर टक्के भारी, आवरा भारी बनवलेला, एक नंबर बनवले.
साऊथ इंडियनला पण फेल पडेल.
पण जास्ती खाऊ शकत नाही, पहिले नाश्ता करून आलो म्हणून. चला आता मंडळी टी टाइम पण आमचा संपत आले आता. आता बघू जसा काही वाटला दाखवण्यासारखं काही असला आयटमचा फोन आले इकडं.
I love you.
I love
<laughs> ते दाखवीन तुम्हाला का. चालेल चला चला मंडळी चाललो घरी. वाजले सहा ना, आपला चाललो आता आपले आपले घरी. सो गाईज मगाशी तुम्हाला बोललो नाही का काय दाखवण्यासारखं असं तर दाखवेन ना, तर नाही असं काय वाटलं नाही काय दाखवावं म्हणून. आता चाललो घरी. घरी गेल्यावरती बघूया आता आपण काय विषय होतोय ना काय नाही. तर जसं व्हिडिओमध्ये तुम्ही मगाचपासून बनवूनच आहेत. ये मेरी धन्नो इधर है, धूल खाती हुई धूल, जाम धूल. हे कामा चालू आहे ना इकडे बघा ना. चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावरती.
पोचलो घरा विठ्ठल नगर. लवकरच आपल्या इथं पण सरपंचाची पार्टी लागेल आपल्या सरपंचाची. हे बघ इकडे बघा, फुल काम चालू आहे जोरान इकडं. ये हिरो बघा, हिरो. हाय कर बाबू, हाय कर, हाय <laughs> भाई.
हाय पप्पा.
यो एक इकडं. <laughs>
मी पाय घेतो.
हा
आम्ही पाय घालतोय.
काय
लगीन केले
कोणी लगीन केले?
मांडव बघ, मांडव बघ
हा तर तिकडे पूजा, घराची पूजा. ते बोलतो मांडव होते, लगीन होतं, लगीन. लग्नाची जाम नाही का हौस तुम्हाला बाबू? उद्या आहे ना? हा उद्या जायचं ना आपल्याला?
कुठं ते मांडा नाही कोणतं आहे?
हा जावा जावा जा. जरा फ्रेश वगैरे होता आता जरा.
पप्पा पैसे दे ना, पैसे
हा का हे पैसे ठेवायला दिले का तुम्ही?
दे ना, मग खाऊ आणायचे.
हा ठेवायला दिले का पैसे तुम्ही? पण ठेवायला दिले का तुम्ही पैसे? सांग म्हणा जरा. हा ते बघ, ते बघ, फेकला. काही गरज आहे का? काही गरज आहे बाबू?
पप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनेलला सबस्क्राईब. हा गुड. बाबूनी सांगले ना आता काय करायचं त्या लाल बटन तोडून टाका का. हा
हा
येतो, बाय कर, बाय कर. हा बस बाबू फुगो
चकोटी बनवायला सांगली त्यांनी.
चकोटी म्हणून आजी कर चकोटी. हे बघ टेकला मी चालू, मला नाही पटला, काम बरोबर नाही. येतो क्रिकेट खेळता जरा आऊ जाऊ जा रे तू.
पप्पा मला पण यायचं.
क्रिकेट खेळा झाले, बघूया थोडासा खेळू. तो दोस्तों यहाँ पे देख सकते हो बहुत ही बेहतरीन गेंद यहाँ पे देखने के लिए मिली. सीमारेषा पार चेंडू, अतिशय बाहेरचा चेंडू मात्र छटकार कर, चौका रे यो चौका के जे आयला म्हणावला छक्का मारला.
काम लागेल.
हे भाई पोरा खेळला, रोज खेळता क्रिकेट निसता भाई, यांना काम धंदे नाही रे. हाय गाईज, हे देखो ये भीम चोपडा. नाही भाई आमचे ना आमच्या गावांना सगळ्यांना चिरका माणूस तुम्हाला दाखवता, चिरका माणूस मॅच मध्ये जर चिरत असेल ना तेव्हा यो माणूस हा के यो आवरा चिरते ना, यो आवरा चिरकुट यो. अरे टाले वाजव चिरकुट, ये टाले वाजव, टाले वाजव बघ यो चिरकुट आहे, चिरकुट बाबू, याला चिरकुट बोल. आला जाम चिरते पक्का चिरते. मी केलू का? मी केलू? ए बंटा मी केलू का रे?
तीन बॉल अडतीस नको.
हे तिरंग बाबा. हा केलं केलं तुमच्या केलं, यांचे केलं मी. हा ओ my God, Mayur Patil यांनी चौकार मारले. ए चे ऐसा कर ऐसा कर. हा शेलून दे. यांचा तिरंगा चालू आहे, आता काहीच करू शकत नाही, मना बसायला लागेल. बघू यांचे शेलताव थोडासा खेळू ना लगेच. आपल्याला आजचा ब्लॉग आपण एंड करू. हा का करा. चाललो मी, करा चाललो मी, चाललो कल्याणला चाललो. दहा मिनिट झाले का? बाबा फुटला फुटला फुगा फुगा फुटला.
आता काय करायचं?
चला हरामी पोरे हरामी. हो ती इच्छा खेळाची ती पण मेली. जाऊन दे याला कंटाला. खेळताना खेळून दे बरोबर. ते तिरंग्या खेळताना तिरंग्यामध्ये टाइम लागेल ना, संध्याकाळ होईल. त्याच्यापेक्षा एक बॅटिंग जायची नको बोलू, जाऊन दे कंटाळा यायला. राहून दे. चला मंडळी, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चुकला मुकला असेल तर माफ करा का. चालेल, चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.